तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभावामध्ये काल चांगली सुधारणा बघायला मिळालेली असून सर्वसाधारण सोयाबीन बाजारभाव चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोयाबीनला बाजारभाव मिळत असताना काही ठराविक बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार पाचशे रुपयापर्यंतही गेलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल सोयाबीनचे काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती, आवक आलेली होती या ठिकाणी सोयाबीनची पाच हजार सातशे चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर होते चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली होती अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर वीस क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पंच्याऐंशी, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर संगमनेर तेरा क्विंटल सोयाबीन आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे अकरा सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आलेली होती बारा क्विंटल सोयाबीनची, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार चारशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर सोयाबीन लोकल, अकराशे त्रेसष्ट क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली सोयाबीन लोकल, आवक आलेली होती नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीन पांढरा दोनशे चार क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार दोनशे चौपन्न रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर सोयाबीन पिवळा, जबरदस्त चौदा हजार क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर मुरुम सोयाबीन पिवळा साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे चार हजार आठशे रुपये. त्यानंतर जालना सोयाबीन पिवळा चार हजार सातशे त्रेसष्ट क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला सोयाबीन पिवळा चार हजार दोनशे सत्तर क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो आर्वी सोयाबीन पिवळा चारशे क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडासा दबाव बघायला मिळालेला असून कारण कमीत कमी दर होते तीन हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये आणि आवक आलेली होती दोन हजार एकशे ऐंशी क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, सोयाबीन पिवळा दोन हजार एकोणसाठ क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते तीन हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम, सोयाबीन पिवळा तीन हजार क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू दहा क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, सोयाबीन पिवळा ब्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर जिंतूर बाजार समितीमध्ये चारशे वीस क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर तालुका मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, सोयाबीनचा वाण पिवळा तेराशे क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा, एक हजार क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, सोयाबीनचा वाण पिवळा आवक या ठिकाणी मित्रांनो पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे चौदा रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे तीन रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड, सोयाबीनचा वाण पिवळा दोन हजार पंधरा क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर शेवगाव, सोयाबीन पिवळा कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार चारशे, तर जास्तीत जास्त दर चार पाचशे. त्यानंतर परतूर बाजार समिती, सोयाबीनचा वाण पिवळा चौवेचाळीस क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर. त्यानंतर औराद शहाजानी जबरदस्त आवक चार हजार क्विंटलची मित्रांनो, सोयाबीनचा वाण पिवळा कमीत कमी दर होते या ठिकाणचे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर मुखेड सोयाबीन पिवळा वाण सत्तेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम, सोयाबीन पिवळा चारशे छप्पन्न क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार एक रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे ब्याण्णव, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, सोयाबीनचा वाण पिवळा एकशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे चार हजार सहाशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, सोयाबीन पिवळा पंचेचाळीस क्विंटलची आवक तीन हजार सातशे रुपये कमीत कमी दर होते. सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर उमरखेड एकशे साठ क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाबुळगाव सोयाबीन पिवळा आठशे पन्नास क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार दोनशे एक, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर. त्यानंतर उमरखेड डांगी सत्तर क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर सोयाबीनचा वाण पिवळा सहाशे ऐंशी क्विंटलची चांगली आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो पुरगाव जिल्हा वर्धा, आवक आलेली होती पिवळा सोयाबीनची सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट. मित्रांनो राज्यातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये हळूहळू सुधारणा बघायला मिळालेली असून सर्वसाधारण सोयाबीन बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत, तर काही ठराविक बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभावामध्ये उच्चांकी पातळी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्याच्या घडीला राज्यात सोयाबीनला बाजारभाव मिळत असून आगामी काळामध्ये आणखी सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.